महाडमध्ये शालेय विद्यार्थ्यांना सायकलीचं वाटप करण्यात आलं आहे. महाड तालुक्यातील ग्रामीण विभागातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शाळेत जाणं सोयीचं व्हावं या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सायकल वाटप करण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून आज महाडमध्ये 1000 विद्यार्थ्यांना सायकलीचं वाटप करण्यात आलं आहे. महाडमधील जगताप निवास येथे हा सायकल वाटप करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाड विधानसभा मतदारसंघाचे नेते हनुमंत तथा नानासाहेब जगताप यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन श्रीधर सकपाळ आणि माजी नगरसेवक मेहबूब कडवेकर यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अनेक ठिकाणी 3 ते 4 किलोमीटरची पायपीट करून शाळेत जाण्यासाठी श्रम घ्यावे लागतात. त्यात वाया जाणारा वेळ आणि श्रम टाळण्याच्या हेतूने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हा उपक्रम राबवण्यात येत आहे. रायगडचे खासदार सुनील तटकरे आणि महिला आणि बाल कल्याण मंत्री नामदार अदिती तटकरे तसंच विधान परिषदेचे माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकारला गेला आहे.
त्यामागची मूळची संकल्पना की ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी शाळेमध्ये जातात आणि त्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी 2-2.5 किलोमीटर चालत जाऊन प्रवास करत त्यांना शाळेमध्ये जावं लागतं आणि ही अडचण रायगड जिल्ह्याचे खासदार तटकरे साहेब, मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी ध्यानात घेतली आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये मोफत सायकल वाटपाचा कार्यक्रम सुरू करण्यात आला. आजच्या कार्यक्रमामध्ये ज्या लोकांच्या प्रथम याद्या आलेल्या आहेत असे विद्यार्थी इथं हजर आहेत. अशा शाळेतील विद्यार्थ्यांना आज मोफत सायकलचं वाटप होणार आहे. उर्वरित अजून 15 दिवसानंतर जे राहतील त्यांना पण सायकल वाटप होणार आहे. टप्प्याटप्प्याने एक 4-5 कार्यक्रमामध्ये तालुक्यातील बहुतेक विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे केलं जाणार आहे.